आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
तर हा एकशे अडुसष्ट रुपयाचा जो करार राज्य सरकारने गरिबाच्या मुलांना, आदिवासी समाजाच्या मुलांना दूध देण्यासाठी जो केलाय तो पंच्याऐंशी कोटीमध्ये बसायला पाहिजे होता. पण मग एकशे पासष्ट कोटी आणि पंच्याऐंशी कोटीत बसायला पाहिजे होते, तर दलाली किती रुपयाची दिली गेली, तर ती ऐंशी कोटी रुपयाची दिली गेली. आता हा करार कोणाबरोबर केला गेला, तर पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुका जो आहे तिथे एक प्रायव्हेट कंपनी आहे, ती कोणाची तो तुम्ही बघा. त्या कंपनी बरोबर करार केला गेला पन्नास टक्के क्वांटिटीचा. आणि एक कोल्हापूरमध्ये काय ना तालुका, पन्हाळा तालुका, तिथे एक कोऑपरेटिव्ह आहे, ते सुद्धा ते सुद्धा सत्तेत आहेत, त्यांनी त्यांना सुद्धा तिथं करार हा दिला गेला. म्हणजे आंबेगाव पुणे जिल्हा आणि कोल्हापूरमध्ये तिथं पन्हाळा. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आंधळं दूध दळते आणि कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती आहे. आता ह्याच्यात पूर्वी करार हा महानंद बरोबर होता. आता जर सरकार बोलते की आम्हाला महानंदला प्रॉफिटमध्ये आणायचंय आणि म्हणून आम्ही एनडीडीबीला म्हणजे गुजरातला दिलं गेलंय, हा अख्खा कॉन्ट्रॅक्ट जर महानंदला दिला गेला असता तर चौऱ्याऐंशी कोटी रुपये जो प्रॉफिट फक्त महानंदला झाला असतं. पण इथं आपण जर बघितलं तर हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट हे एका प्रायव्हेट कंपनीला आणि सत्तेत असणारा एक नेता कोल्हापूरचा त्यांच्या कोऑपरेटिव्हला हे दिलं गेलं. आणि ह्याच्यात जे दूध शेतकऱ्याकडनं तीस रुपयाला दिलं गे घेतलं गेलं तेच दूध गरिबाच्या पोरांना सरकारच्या माध्यमातून हे एकशे त्र्याऐंशी रुपये पर लिटर हे दिलं गेलं. आणि ह्याच्यात ऐंशी कोटीची दलाली ही घेण्यात आली होती. आता ही दलाली जी ऐंशी कोटीची दिली गेली, ज्या कंपनीला दिली गेली, हा करार जो मार्चमध्ये झाला तर मग काही लोकांचं विकासासाठी जाण्याचं हे तीन महिने आधी ठरलं होतं का?
आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.